नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. नाशिक त्रंबकेश्वर येथे पत्रकारांवर झालेल्या हल्ल्याचा धुळे जिल्हामराठी पत्रकार संघाने केला आज निषेध. नाशिक त्रंबकेश्वर येथील पत्रकारांवर झालेल्या हल्ल्याचा धुळे जिल्हामराठी पत्रकार संघातर्फे जाहीर निषेध करण्यात आलेला असून या संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालय आवारात हल्लेखोरांविरोधात कठोर कारवाईची मागणी करीत पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोज गर्दे यांच्या नेतृत्वाखाली निदर्शनही करण्यात आले. नाशिक येथील त्र्यंबकेश्वर येथे उत्खननासाठी जात असताना स्वामी समर्थ केंद्राजवळ असलेल्या पार्किंगवरील गुंड प्रवृत्तीच्या कर्मचाऱ्यांकडून नाशिकमधील इलेक्ट्रॉनिक माध्यमांच्या प्रतिनिधींना बेदम मारहाण करण्यात आली. या हल्ल्यात ज्येष्ठ पत्रकार योगेश खरे, अभिजित सोनवणे, किरण ताजने हे गंभीर जखमी झालेले आहेत. किरण ताजने यांना उपचारासाठी अपोलो रुग्णालयात दाखल करण्यात आलेले आहे. या हल्ल्याचा धुळे जिल्हामराठी पत्रकार संघ तीव्र निषेध करीत आहेत. हल्लेखोर गुंडांवर पत्रकार संरक्षण कायद्यानुसार कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी आज निवेदनाद्वारे प्रशासनाकडे करण्यात आलेली असून यावेळी निवेदन देण्यासाठी धुळे जिल्हामराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष, उपाध्यक्षसह सदस्य व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काल नाशिक येथील वरिष्ठ पत्रकार आहे योगेश खरे यांच्यासह किरण ताजने यांच्यावर जो गावगुंडांनी हल्ला केला, हा हल्ला हा नेहमी वारंवार हल्ले होणारे हा लोकशाहीचा घाला असणार आहे. ज्या पत्रकार हा समाजासाठी अन्याय, अत्याचार, अहोरात्र मेहनत करत असतो आणि आता बातम्याचे गोळा करण्याचं, वृत्त संकलन करण्यासाठी गेलेले असताना त्या ठिकाणी पत्रकारांवर जो हल्ला करण्यात आला त्या गावगुंडांना कठोरात कठोर शासन झालंच पाहिजे. त्यासाठी आज आम्ही धुळे जिल्हामराठी पत्रकार संघ, इलेक्ट्रॉनिक मीडिया तसेच धुळे जिल्ह्याचे सर्व पत्रकार बांधवांतर्फे आज आम्ही कलेक्टर कार्यालयात तीव्र निषेध करण्यात आलेला आहे. मी काल तिथं वरिष्ठ अधिकाऱ्यांशी मी काल संध्याकाळी मी त्यांना विचारणा केली. या संदर्भात त्या त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्यातील विभागीय अधिकारी वासुदेव देसले यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी असं सांगितलं की त्या ज्या पत्रकारांवर जो हल्ला करण्यात आला आहे.